निवडणुकीदरम्यान झालेल्या राड्यातील शिवसेना राष्ट्रवादी दोन्ही गटातील आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी महाड नगर परिषद निवडणूक मतदान प्रक्रियेदरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन गटात झालेल्या हिंसाचार प्रकरणी दोन्ही गटातील फरार आरोपींबाबत उच्च न्यायालयाने मंत्री भरत गोगावले यांच्या सुपुत्र विकास गोगावले यांना आज सकाळी अकरा वाजेपर्यंत पोलिसांसमोर हजर राहण्याचे आदेश दिले होते त्यानुसार विकास गोगावले यांच्यासह अन्य सात जण महाड शहर पोलिसांना शरण आले होते पाठोपाठ राष्ट्रवादी पक्षाकडून आरोपी असलेले हनुमंत जगता हे देखील अन्य चार जणांसह पोलिसांना शरण आले या दोन्ही गटातील आरोपींना पोलिसांनी महाड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे या घटनेने रायगड जिल्ह्यासह महाड तालुक्यातील राजकीय गटात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या पुढील भूमिकेकडे व न्यायालयीन प्रक्रियेकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे महाड नगरपालिकेची दोन डिसेंबरला जी निवडणूक मत मत होती मतदान होतं त्या मतदानाच्या दिवशी दोन्ही गटांमध्ये मारामारी झालेली होती एकमेकांविरुद्ध परस्परांविरुद्ध तक्रारी दिलेल्या होत्या त्या तक्रारीवरून महाड शहर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल झालेले होते त्या गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन्ही गुन्ह्यांमध्ये तीन तीन आरोपी अटक केले गेलेले होते आज सी आर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर जो आहे त्याच्यामध्ये आठ आरोपी हजर झालेले आहेत पोलिसांच्या पुढे आणि एकशे एकोणऐंशीमध्ये पाच आरोपी हजर झालेले आहेत त्यांची अटकेची पुढची प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे ली दोन दिवसाचं पी सी आर पोलिसांनी मागितलं त्याप्रमाणे परवापर्यंत न्यायालयाने पी सी आर दिलेलं आहे दोन दिवसात पी सी आर भेटलेलं आहे त्यामुळे विकास गोगले वगैरे इतरांकडनं मी आज वकीलपत्र दाखल केलेलं आहे आता त्या काही गोष्टी आहेत आता पुढे यायच्यात ते तपास चालू आहे त्यामुळे आता ते सांगणे योग्य नाही नंतर किती सगळे आरोपी बाकी जे होते एक ते आठ सगळे हजर झाले आज